नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसा बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 6900, कमाल दर भेटले 7250 रुपये, सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 608 क्विंटलची, किमान दर भेटले 6800, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 736 क्विंटलची, किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7932 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 350 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1941 क्विंटलची, किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7979 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून, जात आहे लोकल, आवक आलेली 1904 क्विंटलची, किमान दर भेटले 7738 रुपये, कमाल दर भेटले 7738 रुपये आणि सर्वात दर भेटले 7738 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 708 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7480 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1010 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7455 रुपये आणि सर्वात दर भेटले 7260 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 6900, कमाल दर भेटले 7225, सर्वात दर भेटले 7062. त्यानंतरची बाजार समिती पाथर्डी, जात आहे नंबर 1, आवक आलेली 450 क्विंटलची, किमान दर भेटले 6600, कमाल दर भेटले 6900, सर्वात दर भेटले 6750. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.